श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक आणि ऐनतपूर या ठिकाणी बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळपासूनच शेतकरी बळीराजांनी आपल्या जवळ असणाऱ्या बैलजोडींना धुवून सजावट करून बाजारतळ हनुमान मंदिर येथे पुरणपोळीचे नैवेद्य दाखवून दर्शन करून नारळ फोडून बैलपोळा साजरा केला. तसेच ऐनतपूर नवले वस्ती वीरभद्रेश्वर मंदिर या ठिकाणी बळीराजाने आपले बैल घेऊन जाऊन सजावट करून आणले होते. तसेच वीरभद्रेश्वर मंदिर येथे दर्शन करून बैलपोळा साजरा करण्यात आला आणि विशेष म्हणजे या बैलपोळ्यामध्ये बैल कमी होते, सजवलेले ट्रॅक्टर जास्त प्रमाणात दिसत होते. सजवलेले ट्रॅक्टर गावातून वस्तीवरून वाजत गाजत अशी मिरवणूक काढण्यात आली. बेलापूर बाजारतळ या ठिकाणी कुर्हे वस्तीवरील आणि परिसरातील बैल आणि सजवलेल्या ट्रॅक्टरची मिरवणूक काढण्यात आली होती. ऐनतपूर वीरभद्रेश्वर मंदिर या ठिकाणी सुभाषवाडी, कुताळवाडी, नवले वस्ती, बंगाल वस्ती येथील बैल आणि ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.